हे पुस्तक म्हणजे चराचर सृष्टीकडून तुम्हाला मिळालेली ही संवादात्मक चपराकच आहे. तुम्हाला झोपेतून उठवण्यासाठी, तुमच्यातील खरी क्षमता जागवण्यासाठी, दैनंदिन जगण्यात गुंतलेल्या मरगळलेल्या जीवाला बाहेर काढून डौलदारपणे खऱ्या जीवनात परत आणण्यासाठी हे पुस्तक तुमच्यासाठी. मुळात तुम्हाला ते उत्तर शोधण्याची गरजच नाही, कारण तुम्ही स्वतःच अनेक प्रश्नांची उत्तरं आहात. स्वतःला एकदा तपासून पहा. नशिबाला दोष देणं बंद करा. इतर व्यक्तींवर दोषारोप करू नका. बाह्य घटनांकडे आणि परिस्थितीकडे बोट दाखवणे सोडा. तुमच्या बालपणाला किंवा शेजारापाजारांना दोष देणं बंद करा, कारण परिस्थिती माणसाला घडवत नाही, ती फक्त त्याला त्याची लायकी दाखवून देते. ज्याला जीवनात काहीतरी करून दाखवण्याची मनापासून इच्छा असते त्याला नशीब मार्ग दाखवते आणि ज्याला इच्छा नाही त्याला मात्र ते रखडवते. मित्र.